सर्वांना नमस्कार. माहिती आणि विश्लेषणात्मक सेवा तुमच्या संपर्कात आहे GURU.Markets. चला कंपनीच्या सारांश डेटासह प्रारंभ करूया. तुम्हाला स्वारस्य असल्यास तुम्ही त्यास विराम देऊ शकता. आम्ही विचारात असलेल्या संस्थेच्या सर्व निर्देशकांचा अधिक काळजीपूर्वक विचार करण्याचा प्रस्ताव देतो. आता आम्ही कंपनीच्या मुख्य मूलभूत निर्देशकांचे विश्लेषण करू. Opendoor Technologies Inc, ticker O P E N. सहा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी वर्तमान माहिती वापरून पुनरावलोकन तयार केले गेले. वर्गीकरणानुसार GURU.Markets कंपनी Opendoor Technologies उपवर्गातील आहे. अकॉमोडेशन एकोणचाळीस कंपन्या तुलनेमध्ये भाग घेतात. या व्हिडिओच्या शेवटी अंतिम उपाय शोधा. प्रश्नातील कंपनीसाठी एकूण स्कोअर उणे दहा पैकी सात पूर्णांक पाच गुण. उपवर्गासाठी सरासरी गुण दोन पूर्णांक सहा गुण. जर आपण व्यापकपणे पाहिले तर सर्वसाधारणपणे बाजाराच्या चौकटीत आम्ही पाहू एकूण बाजाराचा सरासरी निकाल एक पूर्णांक सात गुण आहे. उणे रेटिंग विरुद्ध कंपनीसाठी सात पूर्णांक पाच गुण Opendoor Technologies. कंपनीच्या शेअरच्या किमतीच्या गतिशीलतेची तुलना करणे Opendoor Technologies आणि उपश्रेणी कंपन्या. गेल्या बारा महिन्यात कंपनीचे शेअर्स आपण पाहू शकतो. Opendoor Technologies Inc अठरा पूर्णांक पाच टक्के गतिशीलता दर्शविली. सात टक्के उपवर्गातील किमतीच्या गतिशीलतेच्या विरुद्ध. संस्थेचे बाजार भांडवल Opendoor Technologies एक डॉलर चौऱ्याऐंशी सेंट अब्ज इतकी आहे. उपवर्गाचे बाजार भांडवल दोनशे चौदा डॉलर अब्ज आहे. कंपनीचे पुस्तक मूल्य अंदाजे शून्य डॉलर अठ्ठावन्न सेंट अब्ज आहे. अठ्ठ्याऐंशी डॉलर अब्ज उपश्रेणीचे पुस्तक कॅपिटलायझेशनसह. स्टॉक मार्केट आणि बुक व्हॅल्यू शेअर्सची तुलना केल्यावर आपण पुढील गोष्टी पाहू. शेअर Opendoor Technologies Inc बाजार भांडवल मूल्यांकनाच्या बाबतीत उपश्रेणीमध्ये शून्य पूर्णांक आठ सहा टक्के आहे. पुस्तक मूल्य शून्य पूर्णांक सहा सहा पाच टक्के आहे. उपश्रेणीमध्ये कंपनीच्या बाजारातील हिस्सा आणि ताळेबंद भांडवलीकरणाचे मूल्यांकन खराब वजा एक पॉइंट. कंपनीचे आर्थिक दायित्व दोन डॉलर एकोणतीस सेंट अब्ज इतके आहे. बुक व्हॅल्यूचे कर्ज हे कंपनीच्या इक्विटीच्या तीनशे त्र्याण्णव टक्के आहे.
कंपनीच्या आर्थिक दायित्वांच्या पातळीचे मूल्यांकन खूप वाईट उणे दोन गुण. कंपनीचा बाजारभाव आणि नफा यातील शिल्लक शून्य आहे. उपवर्गासाठी सरासरी सोळा पूर्णांक सात आहे. उपवर्गातील कंपन्यांच्या तुलनेत कंपनीच्या शेअर बाजार मूल्य ते नफा गुणोत्तराचे मूल्यांकन खूप वाईट उणे दोन गुण. गेल्या बारा महिन्यांचा नफा उणे तीनशे एकोणसत्तर डॉलर दशलक्ष होता. पुढील बारा महिन्यांची फॉरवर्ड कमाई अज्ञात आहे. उपश्रेणीच्या तुलनेत अंदाजित भविष्यातील नफ्याच्या निर्देशकाचे मूल्यांकन खराब वजा एक पॉइंट. कंपनीचे मूल्य ते महसूल गुणोत्तर शून्य पूर्णांक चार आहे. उपवर्गातील सरासरी एक पूर्णांक तीन आहे. उपवर्गातील कंपन्यांच्या निर्देशकांच्या तुलनेत कंपनीच्या बाजार मूल्य आणि महसूल गुणोत्तराचे मूल्यांकन चांगले एक पॉइंट. गेल्या बारा महिन्यांचा महसूल पाच हजार एकशे चाळीस डॉलर दशलक्ष होता. पुढील बारा महिन्यांसाठी अंदाजित महसूल अज्ञात आहे. उपवर्गातील निर्देशकांच्या तुलनेत अपेक्षित भविष्यातील विक्री खंडांच्या निर्देशकांचे मूल्यमापन खराब उणे एक पॉइंट. विक्री मार्जिन उणे सात पूर्णांक दोन टक्के आहे. उपवर्गासाठी सरासरी आठ टक्के. उपवर्गातील कंपन्यांच्या निर्देशकांच्या तुलनेत नफा मूल्यमापन टोलेट वजा शून्य पूर्णांक पाच गुण. उपवर्गातील कर्मचाऱ्यांच्या संख्येनुसार कंपनीचा हिस्सा शून्य पूर्णांक दोन तीन नऊ टक्के आहे, जे बाजार भांडवल हिस्सापेक्षा दोनशे साठ टक्के कमी आहे. कंपनीच्या प्रति कर्मचारी बाजार भांडवलाची रक्कम एक हजार दोनशे पन्नास हजार डॉलर्स इतकी आहे. उपश्रेणीसाठी ते तीनशे अठ्ठेचाळीस हजार डॉलर्स आहे. उपश्रेणीमधील कंपन्यांच्या निर्देशकांच्या तुलनेत प्रति कर्मचारी भांडवलाच्या प्रमाणाचे मूल्यांकन पास करण्यायोग्य शून्य गुण. कंपनीचा प्रत्येक वैयक्तिक कर्मचारी नफा उणे दोनशे पन्नास तीन हजार डॉलर्स आहे. उपवर्गातील सरासरी पॉइंट नऊ हजार. उपवर्गातील कंपन्यांच्या निर्देशकांच्या तुलनेत प्रति वैयक्तिक कर्मचारी नफ्याचे मूल्यांकन टोलेट वजा शून्य पूर्णांक पाच गुण. कंपनीच्या प्रति कर्मचारी महसुलाचा वाटा तीन हजार चारशे शहाऐंशी हजार डॉलर्स आहे. उपश्रेणीमध्ये दोनशे साठ हजार डॉलर्स. उपश्रेणीमधील कंपन्यांच्या निर्देशकांच्या तुलनेत प्रति वैयक्तिक कर्मचाऱ्याच्या कमाईच्या वाट्याचे मूल्यांकन टोलेट वजा शून्य पूर्णांक पाच गुण. लहान व्यवहारांचे प्रमाण बावीस पूर्णांक दोन टक्के होते. उपवर्गासाठी सरासरी तीन पूर्णांक सहा टक्के.
तांत्रिक निर्देशक चौदा कंपनीसाठी चौसष्ट टक्के पातळी दाखवते. Opendoor Technologies उपवर्गात ही पातळी बावन्न टक्के आहे. कंपनीची सध्याची शेअर किंमत अंदाजे दोन डॉलर एकावन्न सेंट आहे. कंपनीच्या शेअर्ससाठी एकमत किंमत अंदाज अंदाजे शून्य डॉलर ब्याण्णव सेंट आहे. चला ऑर्डर टेबल पाहू. ते तुमच्यासाठी उपलब्ध आहे. पिन केलेल्या टिप्पणीमध्ये लिंक. ऑर्डर टेबलमध्ये मूल्यांकन माहिती आणि संदर्भ प्रणालीद्वारे दिलेल्या सीझनमध्ये यापूर्वी घेतलेले सर्व निर्णय असतात. GURU.Markets ऑर्डर टेबलमध्ये प्रवेश विनामूल्य आणि खुला आहे. पिन केलेल्या टिप्पणीमध्ये लिंक. कंपनीच्या सिक्युरिटीजच्या मूल्यांकनाचा परिणाम म्हणून Opendoor Technologies स्टॉक मूल्यांकनासाठी माहिती आणि संदर्भ प्रणाली GURU.Markets खालील निर्णय घेतला आहे. दोन डॉलर बावन्न सेंट वर विक्री व्यापार उघडा. कंपनीच्या तुलनेने कमी मूल्यांकन आणि किमतीतील बदलामुळे हा करार खुला आहे. अकिमच्या इंडेक्स मूल्यांकन पद्धतीचा वापर करून संस्थेचे मूल्यांकन केले गेले. नफा घ्या शून्य पूर्णांक सात सहा वर सेट केला आहे. स्टॉप लॉस चार पूर्णांक दोन आठ वर सेट केला आहे. टेक प्रॉफिट किंवा स्टॉप लॉसद्वारे ऑर्डर बंद झाल्यास. या प्रकरणात पाच सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी ट्रेडिंगच्या शेवटी ऑर्डर आपोआप बंद होईल किंवा निर्दिष्ट तारखेपूर्वी शेवटच्या ट्रेडिंग दिवशी. टिकर एफ व्ही आर आर मुख्य खरेदी व्यवहार आहे. मुख्य ऑर्डरवरील व्हिडिओ चॅनेलवर आधीच प्रकाशित झाला आहे. जेव्हा ऑर्डरपैकी एक बंद असतो, मुख्य किंवा संतुलित एक उलट ऑर्डर वास्तविक किमतीवर निश्चित केली जाते. शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल आणि मदत प्रणाली वापरल्याबद्दल सर्वांचे खूप खूप आभार. GURU.Markets.